एक हजार लढाई जिंकण्यापेक्षा स्वतःवर विजय मिळवणे हे अधिक चांगले आहे कारण स्वतःवर विजय मिळवला तर सर्व काही जिंकता येते ते ये तुमच्याकडून कोणीच हिरावून घेऊ शकत नाही कोणतीही गोष्ट देण्यामध्ये काय सामर्थ्य आहे हे तुम्हाला जर कळत असेल तर तुम्ही कोणत्याही दिवशीचे जेवण हे एखाद्याबरोबर वाटून घेतल्याशिवाय राहू शकत नाही पाण्याकडून हे शिका जोराच्या लाटेने कदाचित झुडूप विखरली जाऊ शकतात पण समुद्राची खोली ही मात्र शांत असते त्यामुळे शांत राहायला शिका कोणते काम करून झाले आहे हे मी कधीच पाहत नाही कोणते काम करायचे शिल्लक आहे याकडेच माझे लक्ष असते तुम्ही तीच गोष्ट गमावता ज्या गोष्टीला तुम्ही अधिक बिलकता अथवा चिकटून राहता भूतकाळ आधीच निघून गेला आहे आणि भविष्य काळाबाबत तुम्हाला कोणतीही माहिती नाही तुम्हाला जगण्यासाठी एकच गोष्ट आहे आणि ती म्हणजे वर्तमान काळ त्यामुळे वर्तमान काळातच जगा तुमच्याकडे वेळ आहे असा जेव्हा तुम्ही विचार करता तीच तुमच्यासाठी सर्वात मोठी अडचण आहे कारण वेळ कधी कोणावर कशी येईल हे कधीच सांगता येत नाही त्यामुळे जी वेळ आहे त्याचा व्यवस्थित उपयोग करून घ्या जीभ ही एखाद्या धारधार सुरीप्रमाणे असते पण त्यातून आलेले शब्द हे घायाळ करतात रक्ताचा सडा घालत नाहीत इतकाच फरक आहे सर्वांना हे तिहेरी सत्य शिकण्याची गरज आहे उदार हृदय दयाळू भाषा आणि सेवा व करुणेचे जीवन हे नेहमीच मानवतेचे सादरीकरण आणि नूतनीकरण असतात जीवनावर प्रेम करणारी व्यक्ती ही नेहमीच विषप्रयोग टाळते त्यामुळे नेहमीच वाईट कृत्य करणे ही टाळा त्यामुळे जीवन अधिक सुखकर होईल